एकदा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन भ्रमण करत असताना वाटेत त्यांना एक गरीब ब्राह्मण भिक्षा मागताना दिसला. अर्जुनला त्याची दया आली आणि त्याने सोन्याच्या नाण्यांनी भरलेली एक पोटली त्या ब्राह्मणाला दिली. ती घेऊन ब्राह्मण खूप आनंदी झाला आणि आपल्या सुखी भविष्याची सुंदर स्वप्ने घेऊन घरी जात होता. पण त्याच्यासोबत त्याचे दुर्दैव पण चालत येत होते. वाटेत एका दरोडेखोराने त्याच्याकडून ती पोटली हिसकावून घेतली. गरीब ब्राह्मण दुःखी झाला आणि परत भिक्षा मागायला लागला. दुसऱ्या दिवशी पुन्हा अर्जुनची नजर त्या ब्राह्मणावर पडली, तेव्हा त्याने त्याला याचे कारण विचारले. ब्राह्मणाने सर्व हकीकत अर्जुनला सांगितली. त्याची व्यथा बघून अर्जुनला पुन्हा त्याच्यावर दया आली. अर्जुनने यावेळी ब्राह्मणाला एक मौल्यवान माणिक दिला. ब्राह्मण तो माणिक घेऊन घरी आला. त्याच्या घरात एक जुने मडके होते, जे बऱ्याच काळापासून वापरात नव्हते. चोरीला जाण्याच्या भीतीने ब्राह्मणाने माणिक त्या मडक्यात लपवून ठेवला. पण दुर्दैवाने दिवसभराच्या थकव्यामुळे त्याला झोप लागली. दरम्यान ब्राह्मणाची पत्नी पाणी आणण्यासाठी नदीवर गेली, पण वाटेत तिचे मडके फुटले. तिने घरी जाऊन जुने मडके आणले आणि नदीत बुडवताच माणिकही पाण्याच्या प्रवाहाने वाहून गेला. ब्राह्मणाला हे कळताच त्याने आपल्या नशिबाला दोष दिला आणि पुन्हा भिक्षा मागू लागला. जेव्हा अर्जुन आणि श्रीकृष्णाने त्याला पुन्हा या गरीब अवस्थेत पाहिले, तेव्हा त्यांनी जाऊन त्याचे कारण विचारले. सारा वृत्तांत ऐकून अर्जुन खूप निराश झाला आणि मनात विचार करू लागला की ह्या दुर्दैवी ब्राह्मणाच्या नशिबात सुखच नाही. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाने काही विचार करून त्या ब्राह्मणाला दोन मुद्रा दान केल्या. ते बघून अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले, प्रभू, मी दिलेल्या सुवर्णमुद्रा आणि माणिक जर या दुर्दैवी ब्राह्मणाचे दारिद्र्य नाहीसे करू शकले नाहीत, तर या दोन मुद्रांनी त्याचे काय होईल? हे ऐकून भगवंतांनी फक्त स्मितहास्य केले आणि अर्जुनाला त्या ब्राह्मणाच्या मागे मागे जाण्यास सांगितले. वाटेत ब्राह्मण विचार करत होता की दोन मुद्रांनी एका व्यक्तीसाठी पण जेवण मिळणार नाही, तरी प्रभूने मला इतकी छोटी देणगी का दिली? ही कसली प्रभूची लीला आहे? असा विचार करत तो चालत असताना त्याची नजर एका कोळ्यावर पडली. त्याने पाहिले की एक मासा त्या कोळ्याच्या जाळ्यात अडकला होता आणि जाळ्यातून बाहेर येण्यासाठी तडफडत होता. ब्राह्मणाला त्या माशाची दया आली. त्याला वाटले की या दोन मुद्राने माझा उदरनिर्वाह तर होणार नाही, मग या माशाचा जीव वाचवला तर? असा विचार करून त्याने तो मासा दोन मुद्रा देऊन खरेदी केला.
आणि तो मासा आपल्या कमंडलात टाकला. कमंडलात पाणी भरले आणि मासा नदीत सोडू लागला. तेवढ्यात माशाच्या तोंडातून काहीतरी बाहेर पडले. त्या गरीब ब्राह्मणाने बघितले की तो त्याने लपविलेला माणिक होता. म्हणून ब्राह्मण आनंदाने ओरडू लागला, सापडला, सापडला. तेव्हा सुदैवाने तो दरोडेखोर तिथून जात होता. त्याने ब्राह्मणाच्या स्वर्णमुद्रा लुटल्या होत्या. ब्राह्मणाने सापडला असे ओरडताच दरोडेखोर घाबरला. त्याला वाटले की ब्राह्मणाने आपल्याला ओळखले आहे आणि म्हणून तो ओरडत आहे. आता तो राजदरबारात जाऊन त्याच्याबद्दल तक्रार करील. म्हणून घाबरून त्याने ब्राह्मणाची माफी मागितली आणि त्याच्या लुटलेल्या सर्व स्वर्णमुद्रा परत केल्या. हे बघून अर्जुन प्रभूसमोर नतमस्तक झाला. अर्जुन म्हणाला, प्रभू, ही कसली लीला आहे? जे काम पोटलीभर स्वर्णमुद्रा आणि मौल्यवान माणिक करू शकला नाही, ते तुमच्या मुद्रांनी केले. श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुन, हा फक्त विचारातील फरक आहे. जेव्हा तू त्या गरीब ब्राह्मणाला स्वर्णमुद्रा आणि मौल्यवान माणिक दिला, तेव्हा त्याने स्वार्थाने फक्त स्वतःच्या सुखाचा विचार केला. पण जेव्हा मी त्याला दोन मुद्रा दिल्या, तेव्हा त्याने इतरांचे दुःख अनुभवले. सत्य हे आहे की जेव्हा तुम्ही इतरांच्या दुःखाचा विचार करता आणि दुसऱ्याचे भले करता, तेव्हा तुम्ही ईश्वराचे कार्य पूर्ण करत असता आणि मग ईश्वर तुमच्या पाठीशी असतो. कारण परमार्थापेक्षा मोठा कोणताही धर्म नाही. जय श्रीकृष्ण.